नालासोपाऱ्यात सहा वर्षाच्या चिमुकलीची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तेरा वर्षाच्या आत्याभावांनीच गळा दाबून आणि डोक्यावर दगड घालून हत्या केली. सर्वच नातेवाईक बहिणीची लाड करत होते, ते सहन न झाल्याने त्यांनी ही हत्या केल्याचे पोलिसांना सांगितलं. फिर्यादी मोहम्मद खान हे नालासोपारा पूर्व श्रीराम नगरमध्ये राहतात. त्यांना दोन मुली आहेत. लहान मुलगी शिद्र खातू ही सहा वर्षाची आहे. तिची बहीण देखील घरासमोर राहते. शनिवारी दुपारी कामावर कामावरून त्यांनी मुलगी शिद्र खातू हिला शाळेतून आणले. संध्याकाळी शिद्र खातू घराबाहेर खेळत होती. मात्र बराच वेळ झाल्याने तरी ती परत न आल्याने तिचा शोध सुरू केला. मग सर्व नातेवाईकांनी परिसरातले सीसीटीव्ही तपासले. एका कंपनीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये खान हा तेरा वर्षाचा भाचा शिद्र खातूला घेऊन जाताना दिसला. त्याकडे विचारपूस केली असताना त्यांनी डोंगरावर खेळायला गेलो असताना दोन अज्ञात व्यक्तींनी शिद्र खातूला मारायला सांगितले. घाबरलेला कुटुंब रात्री साडे अकरा वाजता पोलीस ठाण्यात आले. पोलिसांनी मध्यरात्री डोंगरा डोंगर परिसरात तपास केले केले असताना शिद्र खातू शिद्र खातूचा मृतदेह आढळून आणला. मात्र या सगळ्याची तपास करून नेमकी हत्या कशामुळे झाली आणि कोणी केली आणि हत्या का केली या सगळ्याची माहिती देताना पेल्हार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप राख यांनी देखील काय माहिती दिली हे ऐकूया.
तर काल संध्याकाळी जी पोरगी दुपारी मिसिंग झालेली, आज त्याची बॉडी भेटली, काय संपूर्ण घटना आहे, काय माहिती आहे?
काल श्रीरामनगर संतोष भवन चौकी येथील एक मुलगी आहे, ती मदर नॅशनल स्कूल इथे सिनियर के जीमध्ये शिकत आहे. काल दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान तिच्या वडिलांनी शाळा सुटल्यानंतर तिला घरी घेऊन आले. घरी त्यांनी सोबत जेवण केलं आणि ते दोन्ही अजूनही त्यांची दुसरी मुलगी, ते मुली खेळ म्हणजे वाद करत असल्यामुळे त्यांनी त्याला मोबाईल दिला आणि ते फोनवर बोलत होते दुसऱ्या. तर तेवढ्यात ही मुलगी जी आहे ती घरातून बाहेर निघून गेली आणि त्यानंतर त्यांनी तिचा तीन साडेतीन नंतर त्यांना त्यांच्या लक्षात आलं की आपली मुलगी जी आहे ती घरात नाही आहे. त्यामुळे त्यांनी त्या परिसरामध्ये तिचा शोध घेतला, परंतु त्यांना ती मिळून नाही आली. त्यांना त्याच परिसरामध्ये असलेल्या एका कंपनीच्या बाहेर सी सी टी व्ही लागलेला दिसला. त्यांनी त्या सी सी टी व्ही फुटेजचं पडताळणी केली, तेव्हा त्यांना त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये असं दिसलं की त्यांची मुलगी आणि त्यांच्या मेवण्याची मुलगी मुलगा हे दोघंजण डोंगराकडे जात असताना दिसले त्यांनी. मग त्यांनी त्यांच्या नातेवाईकांनी, आजूबाजूच्या लोकांनी सगळ्यांनी वर डोंगरावर जाऊन ते मुलीचा शोध घेतला, परंतु त्यांना काय दिसलं दिसलं नाही. पुन्हा त्यांनी खाली परत येत असताना त्यांना अजून दुसऱ्या एका कंपनीसमोर सी सी टी व्ही दिसले. त्यांनी त्या सी सी टी व्हीच्या फुटेजची पडताळणी केली तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये त्यांच्या मेहुण्याचा जो मुलगा आहे, ज्या मुलीबरोबर जाताना दिसला होता, तो येताना फक्त तो एकटाच दिसला आणि तो घरी होता. त्यांनी त्याला घरी गेल्यानंतर त्याला विचारलं की अरे ती मुलगी कुठे आहे, काय आहे? तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही डोंगरावरती आंबे तोडायला गेलो होतो, तिथे दोन लोकं आले, त्या मुलीला मारलं, मला मारलं आणि मला म्हणले की तिला तू पण मार असं म्हणून हे केलं, पण मी मारलं नाही आणि मी पळून आलो. तिथपर्यंत ह्या स्टोरी ऐकून मग ते लोक पोलीस स्टेशनला आले काल संध्याकाळी अकरा साडे अकरा सुमारे. तोपर्यंत त्यांनी तिकडेच परस्पर त्यांचा काल दुपारी तीन वाजल्यापासून ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत ते शोध घेत होते. मग रात्री ज्यावेळेस ते पोलीस स्टेशनला आले तेव्हा नाईट ड्युटी ऑफिसरने घटनेबाबत आम्हाला सांगितलं. तेव्हा आम्ही त्यांना पुन्हा सांगितलं की याच्यामध्ये थोडं बारकाईने चौकशी करून घटना भेटली. तेव्हा त्या मुलाकडे बारकाईने चौकशी केली तेव्हा मुलाच्या बोलण्यामध्ये तफावत आढळली. तफावत आढळल्यामुळे त्याला पुन्हा अजून थोडा वेगळ्या पद्धतीनं त्याच्याकडे विचारपूस केली. तेव्हा त्याने खरी स्टोरी सांगितली की मी काल दुपारी तीन साडेतीन वाजता मी होती त्याची बहीण, नातीने बहीणच लागते, तिला घेऊन मी डोंगरावर गेलो आणि डोंगरावर गेल्यानंतर ह्याच्यामुळं मारलं की तिचे तिच्या घरचे आणि माझ्या घरचे दोघं बी तिचे लाड करायचे, तिला म्हणजे पाहिजे ते द्यायचे. तर ह्या ह्याच्यातून त्याच्यामध्ये ईर्ष्या निर्माण झाली आणि त्याने तिचा डोंगरावर जाऊन गळा दाबून आणि नंतर डोक्यात दगड घालून जखम केलं.
आता या या पोराला ताब्यात.
ताब्यात आहे आमच्या, उद्या त्याला बाल न्याय मंडळासमोर हजर करणार आहोत.